आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात आमडी फाटा शिवारात असलेल्या Giriraj Cotton Industries Ginning Pressing and Oil Mill company शनिवारी 25 मार्च मध्यरात्री दरम्यान भीषण आग लागली. आगीत मोठ्या प्रमाणात साठवून ठेवलेला कापूस, मशिनरी व जेसीबीसह इतर साहित्य जळून खाक झाले. या आगीत सुमारे 50 कोटीपेक्षा जास्त रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार आमडीफाटा परिसरात असणाऱ्या गिरीराज जिनिंग कंपनीत मोठ्या प्रमाणात कापसाचा साठा होता. या दरम्यान शनिवारी रात्री 3 वाजताच्या सुमारास जेसीबी मशीनच्या सहाय्याने कापूस जमा करत असताना अचानक आग लागली आणि आग हळूहळू पसरत गेली. कामावरील कामगारांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना शक्य झाले नाही. याबाबतची सूचना पारशिवनी रामटेक पोलिसांना दिली. तात्काळ पारशिवनी रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचले. आग हळूहळू संपूर्ण परिसरात पसरली. यामुळे मोठ्या प्रमाणात कापसाचा साठा जळून खाक झाला. एक जेसीबी मशिनरी व इतर साहित्य पण जळाले. तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. यात नगर परिषद रामटेक, खापा, सावनेर, कामठी, कन्हान पिंपरी, NTPC Mauda, Parshivni अशा 8 अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. पण आग इतकी भीषण होती की आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना बरीच मशक्कत करावी लागली. पण तोपर्यंत बरेच काही जळून खाक झाले होते. या आगीत सुमारे 50 कोटी रुपयाच्या वर नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.